नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बघणार आहोत. इथे मी अशी चार कारली घेतलीत आणि अशी गोल गोल चकते कापून घेतलेत. याला दहा मिनटं मीठ मीठ लावून ठेवायचं, ज्यामुळे आपली कारल्याची भाजी कडू होणार नाही. हे बघा, असं मीठ लावून ठेवायचं, हे असं हे मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. हे मीठ आणि मीठ असं लावल्यामुळे काय होतं, भाजी आपली कडू होत नाही. तोपर्यंत आपण फोडणीची सुरुवात करूया. टोप मी गरम करायला ठेवलं आहे. दोन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. अर्धा चमचे मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरं टाकते, कढीपत्ता टाकते. एक मोठा कांदा बारीक कापून घेतला तो टाकते. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजून झालाय. अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा धणे पावडर टाकते. एक मोठा टमाटर मी बारीक कापून घेतलाय तो टाकते याच्यामध्ये. दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकते, हा घरगुती आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. चिमूटभर हिंग टाकते. हे आपण सगळं मसाला तयार करून घेऊया. कारली मी दोन पाण्याने धुवून घेतलेत, ते टाकते याच्यामध्ये. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे काय होतं, भाजीला छान चव येते आणि छान होते भाजी. चवीपुरतं मीठ टाकते. तर सगळं मिक्स करून घेऊया. अशी भाजी आपल्याला चपाती भाकरीबरोबर छान लागते आणि पौष्टिकही असते. एक पंधरा ते वीस मिनटं पंधरा ते वीस मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायची. अधूनमधून चेक करायचं पण पाच पाच मिनटांनी अधूनमधून चेक करायची भाजी खाली काय करपेल म्हणून. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पंधरा मिनटं झालेत आपली भाजी शिजली का बघूया. बघा चमचमीत मस्तपैकी भाजी झाली तयार. अशी भाजी आपल्याला चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. हे बघा शिजले भाजी चांगली. मध्ये मी एकदा भाजी उघडून बघितली होती, नाहीतर खाली करपली असते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.